या ठिकाणी सर्वात प्रथम आम्ही सर्व संचालक मंडळ, आमच्या विद्यालयाचे शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी उद्घाटनासाठी आपल्या शेलगावचे श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर योगीराज आनंद महाराज यांची उपस्थिती या ठिकाणी झालेली आहे. तरी आम्ही आमच्या संचालक मंडळ आणि विद्यालयाच्या वतीने त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. तसेच आमच्या शाळेचे संचालक सन्माननीय श्री कैलासरावजी मनगटे हे सुद्धा.